किड्या मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत प्रत्येकाला कशाची अपेक्षा आहे? मजलागी दुःख व्हावे ऐसे कोणी जीवेना व्हावे. प्रत्येकाला सर्वम सुखम इच्छती, प्रत्येकाला सुखाची अपेक्षा आहे. पण नेमकी सुखाची रूपता काय असते? शास्त्रांनी संतांनी सांगितलेले शाश्वत सुखाचा मार्ग सांगितला. शाश्वत सुखाची अनुभूती घेण्याच्या दृष्टीनं संत आपल्याला अनेक उपाय सांगतात आणि त्या उपायातनं आपण बघत असताना साधनता असते त्या सुखाच्या दिशेनं प्रवासित होण्याची, बरं का. सुख हा आपला स्वभाव असला तरी त्या सुखापासून आपण भरकटलेलो आहोत अज्ञानवृत्तीमुळं. त्या अज्ञानामुळं सुखापासून आपण दूर दूरपर्यंत दुःखाच्या खाईमध्ये, दुःखरूपामध्ये, द्वैतामध्ये, त्या द्वैत अज्ञानामुळं दुःखरूपामध्ये आपली प्रतीती आहे आणि आपण सुखाचा शोध घ्यायला लागलो आहे. मग त्यावेळी सुखाचा शोध घेताना नेमकं सुखाची रूपता कशी प्राप्त करावी, ज्यांना त्याचा अनुभव आला ते आपल्याला सांगतात भक्ती प्रेम सुख नेनवे.
सुख नेनवे अधिका.
आणि या अभंगामध्ये अधिकाऱ्याचं लक्षण बघा. कोणाला भक्तिप्रेम सुखाचा अनुभव येतो हा यातल्या ठिकाणचा महत्त्वाचा विषय. कोणाला भक्तिप्रेम सुखाचा अनुभव येतो आणि कोणाला येत नाही, दोन रूपात. कोणाला येतो आणि कोणाला येत नाही भक्तिप्रेम सुखाचा अनुभव, याचं वर्णन या अभंगात आहे. आणि का शब्दामधनं समजून जायचं आहे की मग पंडिता वाचका ज्ञानी आत्मनिष्ठा जीवनमुक्ताला येत नाही तर मग विषयवाल्याला येईल कसा म्हटले महाराज, नाही का? भल्या भल्यांना जर सुखाचा अनुभव, भक्ती प्रेम सुखाचा अनुभव येऊ शकत नाही तर मग जीवनमुक्तवाल्याला काय, विषयीवाल्याला कसा येईल, विषयाची अभिलाषा करणाऱ्याला कसा येईल? नाही नाही म्हटले, त्यांचा विचारच इथं नाही आहे. म्हणजे समजून जाण्याचा विषय एवढा आहे, त्याला कैमुतिक न्याय म्हणतात शास्त्रीय परिभाषेत. एक कैमुतिक न्याय म्हणजे काय? एखादी गोष्ट आपण सांगितली तर दुसरी आपोआप समजणं, याला कैमुतिक न्याय म्हणतात, नाही का? एखादी गोष्ट आपण सांगितली की दुसरी आपण समजून जाणं. बऱ्याच असे उदाहरण आहेत. एक म्हटलं, एक हा माणूस वाघाला भीत नाही, मग वाघाला भीत नाही म्हटल्यावर मग म्हणायची गरज पडते का हा कुत्र्याला भीतो काय? <laughs> नाही, अहो वाघाला भीत नाही म्हटल्यानंतर आता बाकी कुठल्याही प्राण्याला भिवू शकत नाही असा त्याचा अर्थ होऊ शकतो का नाही? बाकीची गोष्ट आपण समजून जायचं. एक गोष्ट सांगितली, हे उदाहरणाकरता सांगितलं, कैमुतिक न्याय. या ठिकाणी कैमुतिक न्यायाच्या दृष्टीनं भल्या भल्यांना कळत नाही तर विषयवाल्याला कसा आनंद कळेल भक्तिप्रेम सुखातला, नाही का? भक्तिप्रेम सुखाचा विषयवाल्याला कसा आनंद कळेल तर कळू शकत नाही आहे. तो विषयामध्येच रममाण आहे आणि भुलले.
विषय ओढी भुलले.